पोलीस पाटील या पदासाठी या ठिकाणी जवळपास सातशे बावीस जागांसाठी भरती निघालेली आहे. मग कोणकोणत्या जागामध्ये या ठिकाणी जागा रिक्त आहेत, कारण प्रत्येक गावामध्ये एकच पद रिक्त असतं, कारण प्रत्येक गावामध्ये एकच पोलीस पाटील या ठिकाणी नियुक्त केला जातो. मग या ठिकाणी नेमकी याची नियुक्ती कशी होणार आहे, परीक्षा किती मार्काची होणार, मुलाखत किती मार्काची होणार, अभ्यासक्रम काय काय असणार आहे, सगळी गोष्टी या ठिकाणी आपण पाहूया. आता बघा, पोलीस पाटील हे पद जरी या ठिकाणी तुम्हाला जास्त म्हणजे पगाराचं वाटत नसलं तरी पण एक बी प्लॅन म्हणून सुद्धा तुम्ही याकडे बघू शकता, कारण ऑलरेडी तुम्ही स्पर्धा परीक्षेचा अभ्यास तर करतच आहात. त्यामुळं जर याची लेखी परीक्षेतून निवड होणार असेल तर ही संधी तुम्ही या ठिकाणी घेतली पाहिजे. त्यामुळे संपूर्ण माहिती आपण एकाच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. जर तुमच्याकडे हा नव्याण्णव रुपयाचा प्लॅन असेल तर तुम्हाला एक्स्ट्रा काहीच करायची गरज नाही मित्रांनो, सगळं काही तुम्हाला यामधूनच या ठिकाणी करायचं आहे. जर तुम्ही हे अजूनही घेतली नसेल ऑफरचा लाभ तर नक्की घ्या. येणाऱ्या जेवढ्या पण परीक्षा आहे, सरळ सेवा परीक्षा, तलाठी भरती असेल, त्या अंगणवाडी सुपरवायझर, पोलीस भरती असेल, पोलीस पाटील असेल, महानगरपालिका, झेडपी, या सगळ्यांसाठी मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, गणित, बुद्धिमत्ता जी की आपल्याला लागणार आहे. यामध्ये तुम्हाला व्हिडिओ लेक्चर आहेत, पंचवीस ई बुक्स तुम्हाला दिलेले आहेत, तीस हजारपेक्षा जास्त एम सी क्यू स्पष्टीकरणासह दिलेले आहे आणि फी केवळ आणि केवळ नव्याण्णव रुपये ठेवलेले आहे. अधिक माहितीसाठी या नंबरला तुम्ही कॉल करू शकता किंवा व्हॉट्सअप देखील करू शकता. हे जर पाहिजे असेल तर काय करायचं, बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर या नंबरला नव्याण्णव रुपये फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच व्हॉट्सअपला पाठवला की तात्काळ तुम्हाला या बॅचमध्ये ॲड केलं जाईल. हे कंटेंट तुम्हाला दिलं जाईल, हे तुम्ही डाउनलोडसुद्धा तुमच्या मोबाईलमध्ये करू शकता. सोबतच आता नोव्हेंबरमध्ये ग्रुप डीची परीक्षा आहे मित्रांनो, तर ग्रुप डीसाठी सुद्धा स्पेशल आपण पंच्याण्णव रुपयाची ऑफर आणलेली आहे. एकोणीसशे त्र्याण्णव ते दोन हजार पंचवीस या वर्षाचे तुम्हाला पी वाय क्यू दिलेले आहेत आणि पी वाय क्यू किती इम्पॉर्टंट आहे स्टाफ सिलेक्शनला असू द्या किंवा रेल्वे भरतीलाही आपल्याला माहिती आहे. त्यामुळे हे प्रश्न आपल्याकडे असू द्या. यामध्ये तीनशे प्लस तासाचे मित्रांनो व्हिडिओ लेक्चरसुद्धा दिलेले आहेत, पंधरा हजार M C Q P D F स्वरूपामध्ये भेटतात, ते तुम्ही डाउनलोडसुद्धा करू शकता. गणित, बुद्धिमत्ता, जी के, जी एस यामध्ये तुम्हाला सर्व कव्हर होऊन जाईल. फक्त पंच्याण्णव रुपयामध्ये स सध्या ऑफरमध्ये ठेवलेलं आहे. तसंच टी ई टी भरतीसाठी सुद्धा आपण ऑफर आणलेले आहे. एकशे एकोणपन्नासमध्ये जवळपास मित्रांनो तुम्हाला बत्तीस हजार एम सी क्यू भेटतात. दोन हजार तेरा ते दोन हजार चोवीसपर्यंत या ठिकाणी पी वाय क्यू आहेत, संभाव्य एम सी क्यूज तुम्हाला दिलेले आहेत, बालमानसशास्त्र, अध्यापनशास्त्र, परिसर अभ्यास हे सगळं तुमचं यामध्ये कव्हर होऊन जाते फक्त एकशे एकोणपन्नासमध्ये. तर याचा पण तुम्ही नक्की लाभ घ्या. त्या कोणकोणत्या गावामध्ये या ठिकाणी फॉर्म निघालेले आहेत आणि विशेष म्हणजे ज्या ठिकाणी फॉर्म निघालेले आहेत मित्रांनो त्याच ठिकाणचा रहिवासी या ठिकाणी अर्ज करू शकतो, हे लक्षात ठेवा. त्यामुळं अगोदर पात्रता पहा. बघा, या ठिकाणी पोलीस पाटील या पदासाठी जर आपण बघितलं कमीत कमी काय पाहिजे आहे, तुमचं दहावी झालेलं पाहिजे आहे. काय पाहिजे मित्रांनो, दहावी पास तुम्ही या ठिकाणी पाहिजे आहे. वयोमर्यादाचं या ठिकाणी बघितलं तर वयोमर्यादा मित्रांनो तुम्हाला पंचवीस वर्षात कमीत कमी पंचवीस वर्ष पाहिजे, जास्तीत जास्त पंचेचाळीस वर्षापर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. म्हणजे जी आपली बाकीची तलाठी भरती वगैरे असते त्याच्यापेक्षा सुद्धा या ठिकाणी वय तुम्हाला जास्त दिलेलं आहे. सर्वांसाठी पंचेचाळीस वर्ष दिलेलं आहे, ओपन असू द्या, कॅटेगरीमध्ये असू द्या, सगळ्यांना पंचेचाळीस वर्ष या ठिकाणी दिलेलं आहे. म्हणजे हे दोन गोष्टी तुमच्याकडे पाहिजे आहे. काय पाहिजे आहे, एक तर तुमचं दहावी पाहिजे आहे आणि वय पंचेचाळीसपेक्षा जास्त नसावा आणि पंचवीसपेक्षा कमी नसावा. ह्या दोन जर अटी असतील तर मला वाटतं तुम्ही या ठिकाणी सहज फॉर्म भरू शकता, कारण बाकीचे तुमच्याकडे काय कुठला गुन्हा वगैरे तर नसणारच आहे स्पर्धा परीक्षा करता म्हटल्यावरती. ठीक आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही त्या ठिकाणचा रहिवासी असणं गरजेचं आहे, कायमचा रहिवासी. ज्या ज्या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत आपण बघूया कोणकोणत्या गावात निघालेल्या आहेत. परंतु या ठिकाणी तत्पूर्वी काही माहिती महत्त्वाची की बाबा याची निवड कशी होते. उद्या तुमच्या गावात येईल, आज काही गावामध्ये आलेले आहे, तुम्हाला माहिती पाहिजे की निवड होती कशी. बघा, पहिली जी होती ती मित्रांनो या ठिकाणी निवड लेखीतून होत नव्हती, परंतु आता एक चांगली गोष्ट आहे आपल्या स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी, ती म्हणजे तुमची लेखी परीक्षा घेतली जाते. पोलीस पाटील या पदासाठी ऐंशी गुणांची लेखी परीक्षा घेतली जाते आणि वीस गुणांची मुलाखत घेतली जाते. अशी टोटल शंभर गुण असतात, त्यातून तुमची या ठिकाणी काय होते मित्रांनो, निवड होते. आणि लेखी गुण जे आहेत ते ज्यावेळेस या ठिकाणी डिक्लेअर होतात लगेच या त्याच्या आधारे तुमची या ठिकाणी लिस्ट लागते आणि त्या लिस्टच्या आधारे काय होतं मित्रांनो, तर तुम्हाला मुलाखतीसाठी बोलवलं जातं. यामध्ये नेमका अभ्यासक्रम काय काय असतो मित्रांनो, तर बघा अभ्यासक्रम जर या ठिकाणी आपण बघितलं तर अभ्यासक्रमामध्ये तुम्हाला सामान्य ज्ञान दिलेलं आहे. आता सामान्य ज्ञानामध्ये तुम्हाला काय करायचं, सगळं करायचं, इतिहास, भूगोल, राज्यघटना, अर्थशास्त्र आणि विशेष करून आपण काय करायचं भूगोल. भूगोलामध्ये त्यातनं त्यात महाराष्ट्राचा भूगोल, त्यातनं त्यात तुमच्या ज्या जिल्ह्याची ही भरती चालू आहे तर त्या जिल्ह्याचा जास्तीत जास्त या ठिकाणी काय करायचं, तुम्हाला अभ्यास करायचा, जिल्हा अभ्यास या ठिकाणी करायचा. आणि आपण हे जे काय नव्याण्णव रुपयाची ऑफर देतोय तर त्यामध्ये तुम्हाला हे सगळं ऑलरेडी ॲड केलेलं आहे, कारण सगळ्या स्पर्धा परीक्षेला महत्त्वाचं आहे मित्रांनो महाराष्ट्रातील सर्व जिल्हे. परंतु तुम्हाला जरी मी सर्व जिल्हे दिलेले आहेत तरी पण सर्व जिल्हे पोलीस पाटीलला करायची काहीच गरज नाही. फक्त ज्या जिल्ह्यासाठी तुम्ही फॉर्म भरता आहात, ज्या गावासाठी, तर त्या गावचा जिल्ह्याचाच फक्त या ठिकाणी तुम्हाला अभ्यास करणं गरजेचं आहे. जवळपास चार हजार एम सी क्यू यामध्ये दिलेले आहेत मित्रांनो. ओके, ह्या प्राईसकडे लक्ष देऊ नका, कारण हे सगळं ना सगळं तुम्हाला फक्त नव्याण्णव रुपयामध्ये भेटत आहे. सगळे ई बुक्स जेवढे तुम्हाला हे ई बुक्स दिसत आहेत सगळेच्या सगळे जवळपास फक्त फक्त आणि फक्त नव्याण्णव रुपयामध्ये तुम्हाला देत आहे, तर याचा नक्की लाभ घ्या. व्हिडिओ लेक्चर सुद्धा तुम्हाला दिलेले आहेत. बघा या ठिकाणी जर आपण बघितलं तर ऐंशी पैकी तुम्हाला कमीत कमी किती पाहिजेत मित्रांनो, पंचेचाळीस टक्के म्हणजे छत्तीस तरी या ठिकाणी गुण तुम्हाला मिळालेले पाहिजे आहेत, तर तुम्ही काय होता तोंडी परीक्षेसाठी या ठिकाणी पात्र ठरता. त्यानंतर मग तुमची वीस गुणांची या ठिकाणी तोंडी परीक्षा होणार आहे. ही सातशे प्लस जी पदं निघालेली आहेत तर ती कोणत्या जिल्ह्यासाठी निघालेले आहेत तर स्पष्टपणे दिलेलं आहे. तर जालना जिल्ह्यातील ही जी पदभरती आहे तर जालना जिल्ह्यातील वेगवेगळ्या गावांसाठी कोणकोणती गावं आहेत ते पण आपण बघूया. तर ही जिल्हा स्तरावर एकाच दिवशी होणार आहे मित्रांनो आणि एकाच वेळी घेण्यात येणार आहे. त्यामुळं अशा वेगवेगळ्या शिफ्ट वेगवेगळ्या दिवस असं बिलकुल नाही, एकाच दिवशी एकाच वेळी या ठिकाणी होणार आहे. अजून एक महत्त्वाची अट त्यांनी काय दिलेली आहे बघू शकता तुम्ही, की अर्जदार हा संबंधित गावचा म्हणजे ज्या ठिकाणी जागा रिक्त आहे तर त्या गावचा तुम्ही कायमचा रहिवासी असणं गरजेचं आहे. तुम्हाला रहिवासी दाखलासुद्धा पाहिजे आहे. आणि असं नाही की ह्या पण गावचा त्या पण गावचा शेजारच्या गावचा पण तुम्ही रहिवासी असं नाही, कोणत्या तर एकाच गावचा रहिवासी किंवा स्थानिक रहिवासी असू शकतो असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्यामुळे एकाच गावात अर्ज करावा, एकापेक्षा जर अधिक गावातून तुम्ही अर्ज केले तर ते बाद करण्यात येतील असं स्पष्टपणे यांनी सांगितलेलं आहे.
मी या ठिकाणी काही तुम्हाला गावं दाखवतो आहे, अजून भरपूर सारी गावं आहेत मित्रांनो. तर इथं मी तुम्हाला जालना या ठिकाणची जी काही गावं आहेत ते या ठिकाणी मी काही गावं या ठिकाणी तुम्हाला दाखवतो आहे. जालना तालुका असेल, बदनापूर असेल, ओके. या ठिकाणची जर आपण बघितलं तर ही काही गावं आहेत जे की या ठिकाणी कास्ट वाईज या ठिकाणी जागा रिक्त आहे, ठीक आहे. त्या त्या कॅटेगरीनुसार बाबा काही आता जालना जिल्ह्यात ही जे काय गा गावं दिलेली आहेत तर ही गावं जी आहेत ती समजा अनुसूचित जातीसाठी रिक्त आहे, म्हणजे इथं फक्त तेच अनुसूचित जातीचाच विद्यार्थी भरू शकतो. त्यानंतर इथं विशेष मागास प्रवर्गमधले या ठिकाणी या गावामध्ये रिक्त पदं आहेत. त्यानंतर विमुक्त जाती, भटक्या जमाती, ठीक आहे, इतर मागास प्रवर्ग, त्यानंतर सामाजिक शैक्षणिक मागास प्रवर्ग, ओके, म्हणजे ई डब्ल्यू एस, तर त्यासाठीच हे पद रिक्त आहे. म्हणजे तुम्ही इथं बाकीचे फॉर्म भरून काय उपयोगच होणार नाही हे लक्षात ठेवा, कारण तिथं तेच पद या ठिकाणी त्याच कॅटेगरीला ते पद रिक्त आहे. हां, त्या जर कॅटेगरीचं नाही भेटलं तर मग नंतर तुमचा विचार होऊ शकतो, परंतु या ठिकाणी त्या कॅटेगरीसाठी हे महत्त्वपूर्ण आहे. त्यातली त्यात पण या ठिकाणी महिलांसाठी तीस टक्के या ठिकाणी जागा रिक्त आहेत हे लक्षात ठेवायचं आहे. कॅटेगरीनुसार सुद्धा या ठिकाणी आपण बघू शकता महिलांसाठी तीस टक्के पदं रिक्त ठेवण्यात आलेली आहेत. आता ही जी काय पदभरती आहे याची तुम्हाला अजून जर या ठिकाणी बघितलं, जसं की ही जाहिरात वेगवेगळ्या, आता मी तुम्हाला एक दाखवलं, मी जे दाखवलं ते उपविभाग जालना यातलं दाखवलं, तसंच उपविभाग परतूरमध्ये पण आहे, उपविभाग अंबडमध्ये आहे, उपविभाग भोकरदनमध्ये आहे. तर एवढ्या ठिकाणचं पण तुम्ही या क्लिक करून पाहू शकता. ह्याची जी लिंक आहे, ओके, तर ती लिंक मी काय करतो डिस्क्रिप्शनमध्ये देतो आहे, तर त्या लिंकवरती क्लिक करून काय करू शकता तुम्ही या ठिकाणी फॉर्म पण भरू शकता, माहिती पण घेऊ शकता. इथंच त्यांचा हेल्पलाईन नंबर पण आहे, त्यावरती पण काय अडचण आली तर तुम्ही या ठिकाणी कॉल करू शकता. हे अजून पण वेगवेगळ्या भरत्या सध्या सुरू आहेत, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो आहे. आपला अभ्यास टू the point चालू राहू द्या. ज्या ठिकाणी पात्रता तुमचे बसते आहे आवर्जून त्या ठिकाणी फॉर्म भरत चला मित्रांनो, कारण अभ्यास तर तुमचा चालूच आहे, त्यामुळे या ठिकाणी आपण धडपडत राहिलं पाहिजे. सोबत या ऑफरचा लाभ घेतला नसेल तर मर्यादित काळासाठी ऑफर आहे मित्रांनो, नक्की याचा लाभ घ्या. एवढं सारं कंटेंट जर बाजारामध्ये घ्यायचं म्हटलं तर हजारो रुपये तुमचे जातील. आपण ऑफरमध्ये फक्त नव्याण्णव रुपयामध्ये तुम्हाला देतोय. स्पर्धा परीक्षेसाठी याच्या पलीकडे तुम्हाला करायची काहीच गरज पडणार नाही, एवढं सगळं यामध्ये तुम्हाला कंटेंट दिलेलं आहे saralseva bharatiसाठी. तसंच टी ई टीसाठी सुद्धा उपलब्ध आहे. ही रेल्वे भरती येते, रेल्वे ग्रुप डी, ओके, सतरा नोव्हेंबरपासून, तर त्यासाठी सुद्धा या ठिकाणी उपलब्ध केलेलं आहे फक्त पंच्याण्णव रुपयामध्ये. तर ज्या भरतीची तुम्ही तयारी करत आहात त्याचा तुम्हाला टू the point फायदा व्हावा हाच याचा हेतू आहे. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असल्यास एक लाईक नक्की करा, नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.